मिरज शहरातील रस्त्यांच्या निकृष्ट कामाविरोधात वंचित बहुजन आघाडीने आज आंदोलन केलं मिरज मार्केट ते गणेश तलाव या मार्गावर साखळी मोर्चा काढून निषेध करण्यात आला यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात महाराणा प्रताप चौक ते गणेश तलाव या मार्गावर रस्ता करताना पुरेसे डांबर वापरण्यात आले नाही या रस्त्याचे सर्व काम निकृष्ट दर्जाचे करण्यात शिवाय खुदाई न करताच रस्त्यावर रस्ता करण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक नितीन सोनवणे यांनी केलाय यावेळेला रस्त्यावरून परिपत्रक वाटून निषेध व्यक्त करण्यात आलाय सदर रस्त्याची योग्यता शासन यंत्रणेच्या माध्यमातून चौकशी करून रस्त्याचा दर्जा तपासून घ्यावा सदर ठेकेदारावरती व महापालिकेच्या इंजिनियरवरती वरती योग्य ती कारवाई करण्यात यावी सदर रस्त्याचे थर्ड पार्टी ऑडिट होऊन जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत तो ठेकेदाराचे बिल थांबवावे सदर कामांमध्ये दोष आढळल्यास मुक्तेदार बी बी गुंजाटे यांना काळ्या यादीत टाकावे तसेच या कामात जबाबदार महापालिकेच्या इंजिनियरवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी महापालिकेने कोणत्याही वर्क ऑर्डर देत असताना कामाचा दर्जा टिकवण्यासाठी ठेकेदारास अटी शर्ती शिक्षा व दंड आकारण्याची तरतूद करावी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक नितीन सोनवणे जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे जिल्हा संपर्क का प्रमुख नजीर झारी मनपा क्षेत्र अध्यक्ष अनंत सागर पुजारी इरफान केडिया सतीश शिकलगार उज्वला लोंढे यांच्या सांगली मिरज महानगरपालिका यांच्या भ्रष्ट कारभाराचा व एकूणच मिरज शहराची जी वाट लावलेली आहे त्या विरोधात वंचित बहुजन आघाडी यांनी यलगार पुकारलेला आहे आज आम्ही इथं पहिल्या टप्प्यामध्ये महाराणा प्रताप चौक ते गणेश तलाव ह्या रस्त्याचे जे निकृष्ट दर्जाचे काम झालेलं आहे ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने डांबर वापरलेले नाही आहे जो रस्ता पूर्ण खुदाई करून त्याचा विशिष्ट पद्धतीने जी जाडी शासनाने नेमून दिलेली आहे त्या पद्धतीने कुठेही रस्ता उकरून ती केलेली दिसत नाही आहे साईड पट्ट्या कुठेही भरलेल्या दिसत नाही आहेत त्याचबरोबर ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्याही नीट दिसत नाहीत ता, त्यात त्यात म्हणजे एक ग्लास टाईप रिफ्लेक्टर बसवणं गरजेचं होतं रस्त्याच्या साईडला रिफ्लेक्टर बसवणे गरजेचे होतं त्यानंतर सदरच्या रस्त्याच्या कामाची पूर्ण माहिती देणारा फलक लावणे गरजेचे होते तो फलक कुठेही दिसत नाही ज्यामध्ये रस्त्याचा टेंडर त्याची कालावधी त्यानंतर काम पूर्ण करायची कालावधी त्याचबरोबर त्या रस्त्याची किंमत स जी साधारणतः एक कोटी पाच लाख शहात्तर हजार सहाशे चार रुपये आहे त्याचबरोबर त्या या रस्त्यावर देखरेख करणाऱ्या महानगरपालिकेच्या इंजिनियरचे नाव असणे गरजेचे आहे असा कुठेही फलक दिसत नाही त्याचबरोबर हे जे पैसे ठेकेदाराला दिलेले गेलेले आहेत त्याच्यामध्ये तो बोर्ड त्याच्यानंतर दहा बोर्ड अशा पद्धतीचे की ज्याच्यामध्ये वाहतुकीच्यासाठी योग्य ते निदर्शन देणारे अशा पद्धतीचं जे काम व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं ते न झाल्यामुळं आज मिरज परिस्थिती मिरज मिरज शहराची आणि मिरज परिसराची ही अवस्था झालेली आहे कारण आपण बघितलं असेल की आता हा हा जो रस्ता यांनी केलेला आहे तो कुठल्याही प्रकारचा उकरून न केल्यामुळं आणि निकृष्ट दर्जाचे डांबर आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचं विशिष्ट प्रकारचं जे द्रव बिट म्हणून वापरावं लागतं ते न वापरल्यामुळं एक पावसाळा झाला की या आधीचा अनुभव असा आहे की सगळे रस्ते खराब होतात आणि साधारणतः एक दोन तीन महिन्यामध्येच रस्त्याची वाट लागते आणि म्हणून मिरजकर नागरिक म्हणून आम्ही मिरजकर नागरिकांना हे आव्हान करतो आहे की हे जे सगळे रस्ते किंवा इथल्या ज्या सगळ्या सुविधा दिल्या जातात दा ते मिरजेच्या नागरिकांच्या कर कररूपी उत्पन्न झालेल्या पैशातून त्याचबरोबर क आपण महानगरपालिकेला देत असलेला कर आणि ह्या याच्यासाठी ज्या आपण टॅक्स भरतो त्या सुखसुविधाच्या माध्यमातून हे पैसे नागरिकांचेच आहेत आणि गोळा होतात आणि पण यावर कोणाचंही नियंत्रण राहिलं नाही त्याच्यासाठी आज ही परिस्थिती आहे म्हणून मिरोजगार नागरिकांना आम्ही आव्हान करतो की इथनं पुढच्या काळामध्ये मिरजेची परिस्थिती जर सुधारायची असेल तर याच्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि रस्त्यावर उतरून हा लढा दिला पाहिजे त्याचबरोबर या या रस्त्याच्या चौकशीची तसेच ठेकेदाराच्या चौकशीची व महानगरपालिका अधिकारी जो याच्यावर नेमला होता त्याच्या चौकशीची आम्ही मागणी करत आहोत आणि यांना त्वरित निलंबित करा आणि ठेकेदाराला काळी यादीत घाला अशी आम्ही सांगली जिल्हा वंचित वंचित बहुजन आघाडीतर्फे मागणी करत आहोत